निराश होऊ नका, मी 3 महिन्यात आपलं सरकार आणतो, देवेंद्र फडणवीसांचा भाजप कार्यकर्त्यांना शब्द. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला आलेल्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य फुंकण्याचा प्रयत्न केला. तुम्ही निराश होऊ नका, मी 3 महिन्यात महाराष्ट्रात आपली सत्ता आणतो, असं देवेंद्र फडणवीस यांनी भाजप कार्यकर्त्यांना सांगितले. ते रविवारी नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आणण्याचा विश्वास व्यक्त केला. आपला प्रॉब्लेम झाला तो म्हणजे 2014 नंतर आपल्याला जिंकायची सवय लागली, त्यामुळे एक निवडणूक हरली तरी कार्यकर्ते खचतात, निराश होतात. पण कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे वागणे सोडावे. आता मी 3 महिन्यात आपलं सरकार आणतो. आपली लढाई रयतेचा राज्य आणण्यासाठीची आहे, त्यासाठी तुम्ही ताकदीनं मैदानात उतरा. 6ही जागा आपल्या महायुतीच्या येतील, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमधील झालेल्या आणि प्रस्तावित विकास कामांचा पाढाही वाचला. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी योजना आणली, त्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था केली. नागपूर जिल्ह्यात विकासाची गंगा गडकरी साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणली. नळगंगा योजना आम्ही आणली, त्याला पुढच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळेल. मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक आपण विदर्भात आणली, असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात केला आहे.
मोदीजी हे पहिले असे प्रधानमंत्री ठरले की ज्यांनी लगातार लागोपाठ 3 वेळा देशाच्या प्रधानमंत्री पद हे त्या ठिकाणी भूषवलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी माननीय मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो. हे अभिनंदन करत असताना निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या मनात ही खंत आहे की महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवं तसा निकाल मिळू शकला नाही. काही अंशी आपली निराशा देखील झाली. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एकूणच आपण जर बघितलं तर या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांमध्ये राजकीय गणित, पॉलिटिकल अर्थमॅटिक हे कुठेतरी आपल्या विरोधात गेलं. <clears throat> शेवटी आपण जर बघितलं तर लोकांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला मतदान केलं, पण पॉलिटिकल अर्थमॅटिक यावेळचं राजकीय गणित हे कुठेतरी आपण योग्य प्रकारे पूर्ण करू शकलो नाही. आणि याचं कारण काय होतं तर महाराष्ट्रामध्ये आपली लढाई ही महाविकास आघाडीच्या 3 पक्षाशी नव्हती. महाराष्ट्रातली आपली लढाई एका चौथ्या पक्षाशी होती. त्या पक्षाचं नाव होतं फेक नरेटिव्ह.
रोज खोटं बोल पण रिटून बोल, अशा प्रकारच्या मानसिकतेतनं या ठिकाणी एक इकोसिस्टीम तयार करण्यात आली होती, ज्यातनं जेवढं जास्तीत जास्त खोटं लोकांपर्यंत पोचवता येईल ते खोटं पोचवण्याचा प्रयत्न केला गेला आणि दुर्दैवाने आपण त्याला इफेक्टिव्ह उत्तर दिलं नाही. शेवटी 10 वेळा खोटं सांगितलं, सामान्य माणसाला ते खरं वाटतं. आता आपल्याला उत्साहाने मैदानात उतरायचं आहे. मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, हे जे 0.3%चा फरक आहे ऑलरेडी आपण पार केलाय. आजचा दिवस तुम्ही लिहून घ्या, मी तुम्हाला सांगतो पुन्हा याच सावनेरात मी विधानसभेच्या निवडणुकीनंतर येईल. मी तुम्हाला सांगतो, या विधानसभेवर महायुतीचाच भगवा फडकणार आहे. विश्वासाने मैदानात उतरा.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.